हाय फ्रेंड्स, Nalini Creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे खास नवरदेवासाठी सोपे सुंदर असे उखाणे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. ऐकूया नवरदेवासाठी खास सोपे सुंदर उखाणे. देव आमचा विठोबा विटेवरी उभा, देव आमचा विठोबा विटेवरी उभा, राणीने वाढवली आमच्या घराची शोभा. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, राणीवर आहे माझे प्रेम फार. तू पुण्याची मिसळ मी मुंबईचा वडापाव, तू पुण्याची मिसळ मी मुंबईचा वडापाव, लग्नाला हो म्हणायला राणीने खाल्ला खूपच भाव. नाशिकची द्राक्ष नागपूरची संत्री, नाशिकची द्राक्ष नागपूरची संत्री, राणी झाली आज माझी गृहमंत्री. संसार म्हणजे दोन हृदयांना जोडणारा पूल, संसार म्हणजे दोन हृदयांना जोडणारा पूल, राणीच्या बोलक्या डोळ्यांनी घातली मला भूल. श्रावणात पडतो पारिजातकाचा सडा, श्रावणात पडतो पारिजातकाचा सडा, राणीला आवडतो गरम गरम बटाटा वडा. फुलांच्या तोरणात आंब्याचे पान, फुलांच्या तोरणात आंब्याचे पान, राणीला पाहून झालो मी बेभान. टोपलीत टोपली टोपलीत भाज्या, टोपलीत टोपली टोपलीत भाज्या, टिंबटिंब माझी राणी मी तिचा राजा. उभा होतो मळ्यात नजर गेली खळ्यात, उभा होतो मळ्यात नजर गेली खळ्यात, माझ्या प्रेमाचा हार राणीच्या गळ्यात. काय जादू केली जिंकलं एका क्षणात, काय जादू केली जिंकलं एका क्षणात, प्रथम दर्शनीच राणी भरली माझ्या मनात. चांगली बायको मिळावी म्हणून फिरलो गल्ली ते दिल्ली, चांगली बायको मिळावी म्हणून फिरलो गल्ली ते दिल्ली, पाटलांच्या राणीकडेच होती माझ्या हृदयाची किल्ली. आंबा गोड ऊस गोड त्याहूनही अमृत गोड, आंबा गोड ऊस गोड त्याहूनही अमृत गोड, आणि राणीचं नाव आहे अमृतापेक्षाही गोड.
आजचा दिवस आहे आमच्यासाठी खास, आजचा दिवस आहे आमच्यासाठी खास, राणीला भरवतो गुलाबजामचा घास. द्राक्षाच्या वेलीचे त्रिकोणी पान, द्राक्षाच्या वेलीचे त्रिकोणी पान, राणीचं नाव घेतो ऐका देऊन कान. पाच बोटातून होते कलेची निर्मिती, पाच बोटातून होते कलेची निर्मिती, राणीवर जडली माझी प्रीती. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा. अजूनही उखाण्यांचे खूप सारे व्हिडिओ आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती सुद्धा पहा. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत thank you.